नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. खूप अशी ताजी आणि रसाळ मुळे आहेत आणि आज आपण याच्यापासून खूप अशी मस्त recipe करणार आहोत. मुळ्यांच्या अशा बारीक बारीक चकल्या करून घेतल्या आहे ह्याप्रमाणे आणि खूप अशी मस्त recipe होणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, एकदम कमी मिनिटामध्ये होणार आहे, काही सेकंदामध्येच, आणि खायला पण खूप छान लागते. तर नक्की ट्राय करून बघा.
तव्यावरती
2 वरघळे तेल घेतलं आहे आणि हे बघा, ह्या ज्या चकल्या केल्या आहेत ना मुळ्याच्या मी, आणि त्या टाकत आहे तव्यावरती ह्या पद्धतीनं. आणि दीदी पण मला मदत करत आहे टाकायला.
आपण कसं
किसून मुळा करतो आणि मग काय होतं, त्याचा खूप असा वास येतो घरामध्ये. तर ह्या पद्धतीनं जर तुम्ही केलं ना, अजिबात वास येणार नाही, काहीच नाही, आणि खायला पण खूप असं टेस्टी मस्त लागतात. तर करतानाच तोंडाला पाणी सुटत होतं.
ह्या ज्या अशा छोट्या पातळ चकल्या.
चकल्या केल्या आहेत ना, याच्यावर सगळीकडे असं मीठ टाकलं आहे, मीठ थोडंसं जास्त टाकलं आहे आणि मस्त असं चांगलं परतून घेत आहे, त्यांना खालीवर करत आहे की दोन्ही बाजूंना असे एकदम चांगल्या लालसर होईपर्यंत आपल्याला त्या परतायच्या आहे, की जेणे त्या खायला चांगलं लागन. हे बघा ह्याप्रमाणे. आणि खरंच सांगते, खूप कमी वेळात आणि खूप अशा टेस्टी आपण कोणत्याही भाजीबरोबर तोंडी लावू शकतो किंवा भाजी नसली तरी आपण याच्यासोबत ही चपातीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतो. खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. माझ्या मुलांना तर खूप आवडल्या आणि त्यांनी खाल्ल्या पण खूप आवडीनं. आणि पूर्ण चकल्या आपल्या चांगल्या लालसर होईपर्यंत परतल्या का, त्याच्यानंतर त्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर आपल्याला टाकायची आहे. तुम्हाला हवी तेवढी, पण जास्त नाही, थोडीशी किंचितच टाका. आणि थोडंसं फ्राय करून घ्यायचं, खालीवर परतून घ्यायचं आणि लगेच काढून घ्यायचं आहे आपल्याला, की जे आपली लाल मिरची पावडर जळायला नको. आणि आता ह्या आपल्या चकल्या तयार झाल्या आहे मुळ्याच्या. आणि ह्या गरम गरम बाजरीच्या भाकरीसंग तर खरंच खूपच छान लागतात खायला. आणि तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर तोंडी लावायला म्हणून घेऊ शकतात. आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.